रक्षाबंधनाच्या खूप
रक्षाबंधनाच्या खूप खूप
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छा. चला आता आपण कृष्णाला राखी बांधू. बांध. ओवाळ पहिला. हम्म. ओ <laughs> किती छान, क्युटी क्युटी, वा.
तशी ठेव.
जय जय बाप्पा केला बघ कृष्णाला. हे बघ हे बघ हे बघ दीदी काय करते बघ. ताई, ए ताई ताई, ए ताई, तुझा भाऊ कुठे गेला? तुझा भाऊ येतोय ना राखी बांधायला?
हम्म.
हा असं कर आता. अरे कोणी पाठवली?
वाव,
नेहा आतूने पाठवली राखी आणि पप्पांच्या बहिणीने पाठवली, नंदाताईंनी पाठवली ही राखी.
हे हे पण पाठवलं. हॅपी रक्षाबंधनाचं हे आहे आणि मागे लिहिले डिअर भाभी भाई, thank you for
हा हा आणि he नेहाने पाठवली. Thank you Neha. तू बोल, पप्पांना पाठवली ना तिने.
a special gift for you.
आणि त्यामध्येच हळदी कुंकू आहे तिथे. आणि ना आणि ही बघ, ही आहे ना मुंबईवरून आली, अन्वी आतूनी पाठवली.
अक्षता. हो,
खोल ग, उघड.
हे बघ, ह्या किती छान आहे.
ही सायलीने घेतली दादाला तिच्या. हळदी कुंकू.
ही राखी
आणि ही राखी पाठवली दादा पप्पांना.
छान.
ही अन्वी आतूनी पाठवली बघ,
आणि आतून पाठवली आहे. दाखव ना अशी व्हिडिओ.
ही अन्वी आतूनी पाठवली, पप्पांना पाठवली.
ओमचे.
हा चांदीची राखी पाठवली अन्वी आतूने.
हो, छान.
वाव, बघ चांदीची राखी पाठवली.
राखी आहे.
आहा, ही बघ है ना, छान आहे.
किती छान. डायमंड आणि हे
आता पप्पांना दाखवू आपण.
त्याच्यासोबत हळदी कुंकू पण आहे आणि हे तांदूळ.
हळदी कुंकू पण टाकलंय त्यांनी. हा हा हा
छान आहे ना.
पप्पा तुम्हाला राखी बांधते. हा कृष्णाला राखी बांधली. ये दुर्वा, आपण राखी बांधते कृष्णाला. हम्म.
हम्म. मी तर मुंबईला जाऊ नाही शकली, पण माझ्या भावासाठी मी उदंड आयुष्य मागते. त्याला छान छान आरोग्य भेटू दे, हे की नाही, आरोग्य भेटू दे, सुख समाधान ऐश्वर भेटू दे, तो खुश राहू दे सदा माझा भाऊ. हा, मी गेली नाही आज मुंबईला म्हणून मग मोनिका पण नाही गेली तिच्या भावाकडे. आता मग खूपच हे होत होतं ना, मग आमच्या भावांना खूप खूप दूर दीर्घायुष्य मिळू दे, त्याचं रक्षण कर देवा. सायलीच्या राखी है ना,
व्हिडिओ काढत होतो.
उभी राह, हां उभी राह तू. हां धर, हां धर तू बांध मग पप्पाला, धर हे
मॅचिंग मॅचिंग.
बांध.
बांध, तू बांध, तू बांध तुझ्या. हां, ही सायलीची आतू, सायलीची राखी. हां धर, ही नेहा आतूची लाव, ही नेहा आतूची धर. हां हां, ही नेहा आतूची आणि ही अन्वीची, ही अन्वी आतूची. हम्म. असं बस, नंतर आपण बांधूया, नंतर बांधूया. ही दादाला दे. खा. हां
तीन तीन राखी.
हां खा, तू पण खा बघ, तू पण खा, दादा देतो ना बघ ना. खा ना, अरे खा ना, तुला आवडतं ना.
नुकता असते ना भाऊ.
धर. हां
हे बघ राखी ना काढली.
झालं.
आणि राखी बांधून दे. भाऊ आहे ना तू, भाऊ आहे ना तू, माझी भाऊ आहे अगं तू.
हां हां, नाही ये ना इकडून आता जरा लेकींकडे.
हात दे तू, माझी भाऊ आहे ना, माझी भाऊ आहे, माझी भाऊ आहे तर हात दे.
थांब, मी तिथून जाते, थांब.
हा, तुला राखी बांधून.
अरे वा, गाठ मग नुसती.
Thank
आता तू बांध, तू बांध आता. ही बांध, बांध तू, अशी बांध, अशी बांध, हे बांध माझ्या दुर्वाला पण.
बांध बांध.
हम्म. हम्म.
असं कर बाबा, हात उलटा कर.
अरे,
ए दुर्वा, उलटा कर ना.
ये रक्षाबंधन, ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा, ये रा.
मला पण भाऊ बनवून टाकलं.